नमस्कार. शिळ्या चपात्याचं करायचं काय? रात्री जास्त राहिलेल्या चपात्या, मग त्याचं सकाळी काय करायचं ते आपल्याला खूप मोठं टेन्शन असतं. तर अशा चपात्याचे काप करून घ्यायचे आणि आपण कढई गरम करत ठेवायची आणि कढईमध्ये टाकून घ्यायचे आणि कढईमध्ये थोडंसं तूप टाकायचं. तूप टाकून असं मस्त मस्त त्याला असं कडक त्याला फ्राय करून घ्यायचं. हे बघा, थोडं थोडं तूप टाकून, म्हणजे अगदी 1 चमचा तूप टाकलं आहे आणि हे असे कडक असे त्याला फ्राय करून घ्यायचे, चांगले तळून घ्यायचे. आता हे अक्रोड आणि काजू आहेत माझ्याकडे, तर मी ते कापून घेते. म्हणजे एक 10-12 काजू आहेत आणि 7-8 अक्रोडचे हे आहेत, काप आहेत. आता ते अक्रोडचे काप आणि कापून घ्यायचे आणि परत कढईमध्ये थोडंसं अर्धा चमचा तूप टाकायचं आणि हे काजू आणि अक्रोड आहे ना चांगलं मस्त क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता हे चपातीचे जे तुकडे केलेले आहेत आपण ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. हे बघा, असं एकदम बारीक करून घ्यायचं त्याचा चुरा. आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे 3 मुठी चणे आहे जे आपण खातो ते चणे जे भेळमध्ये असतात, जे चणे असतात ते घेतले आहेत 3-4 मुठी आणि अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे. हे डेसिकेटेड कोकोनट आहे, खोबऱ्याची पावडर. आता त्याच्यामध्ये 3-4 इलायची टाकून मी हे ना मिक्सरला लावून घेते. आता ही गूळ पावडर आहे, ही गूळ पावडर माझ्याकडे संपलेली, मग ही 1 चमचा गूळ पावडर टाकली आहे आणि 2 वाट्या छोटी साखर टाकली आहे. आता हे ह्याचं मिश्रण करून चांगलं बारीक करून घ्यायचं आणि सगळं हे एकजीव करून घ्यायचं. अक्रोड फक्त कापलेलेच आहेत आणि चण्याची पावडर जे सत्तू बोलतो आपण त्याला, ती चण्याची पावडर आणि त्यामध्ये सुकं खोबरं होतं ते वाटून घेऊन आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आता चांगलं मिक्स एकजीव करून घ्यायचं आहे बघा. तर मला थोडंसं चपातीचं हे जरा जाड वाटलं म्हणून मी परत मिक्सरला लावून घेतलं आणि असं मस्त वरती काजू आणि ह्याचे अक्रोडचे तुकडे टाकून घ्यायचे. मोठे मोठेच करायचे आहेत, म्हणजे ते खाताना असे तोंडात आले ते बरं वाटतं. आता वरून हे दूध टाकते, कारण माझ्याकडे तूप कमी होतं म्हणून मी वरून दूध टाकते. तुमच्याकडे जर तूप असेल तर तुम्ही तूप टाकू शकता. आणि असं हे करून एकजीव करून घ्यायचं. आता हे दूध टाकलं की बघा लाडू कसे पटकन वळतात आणि असे लाडू मस्त वळून घ्यायचे. हे बघा, मी मिक्स व्यवस्थित सगळं करून घ्यायचं. आणि इलायची वगैरे तर आपण त्या डेसिकेटेड कोकोनट आणि जे चणे वाटलेले जे सत्तू त्यामध्ये टाकलेलं. हे बघा किती मस्त लाडू वळतात आहे. असे लाडू करून घ्यायचे. तर शिळ्या चपातीचं करायचं काय, आता हे टेन्शन आपलं गेलं आहे, कारण का असे मस्त लाडू बनवून खा आणि ह्याच्यामध्ये सत्तू टाकल्यामुळे चण्याची पावडर हे अजून पौष्टिक झाले आहेत. तर हे तुम्हाला पण कधी राहिले असेल चपात्या तर तुम्ही हे करू शकता. माझ्या रेसिपी कशा वाटतात तुम्हाला मला कमेंट करून सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.